भारतात वक्फ कायद्याअंतर्गत ज्या प्रकारचे अधिकार वक्फ बोर्डाला मिळाले होते त्याला चाप लावण्यासाठी आणि वक्फ प्रॉपर्टीजना रजिस्टर करून एक प्रकारे त्यांच्यावर थोडंफार सरकारी नियंत्रण आणि पारदर्शकता आणण्यासाठी भारत सरकारनं वक्फ कायदा 2025 संमत केला होता. या कायद्याला देशभरातून अनेकांनी विरोध केला होता. या विरोध करणाऱ्यांच्यामध्ये सर्वात पुढे होती All India Muslim Personal Law Board आणि इतरही काही व्यक्ती, संघटना अशा जवळजवळ 100 जणांनी या कायद्याविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. याची आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली. सुप्रीम कोर्टाने जरी या संपूर्ण कायद्याला स्टे दिला नसला तरी या कायद्यातल्या महत्त्वाच्या 3 तरतुदींना मात्र कोर्टाने म्हणजे या तात्काळ क्षणापासून स्टे दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेले या स्टेमुळे भारताच्या केंद्र सरकारसाठी हा फार मोठा झटका आहे असं मानलं जातंय, कारण ज्या उद्देशानं त्यांनी वक्फ कायदा बनवला होता तो उद्देशच इथं नष्ट होईल की काय अशी भीती आता अनेक लोक व्यक्त करतायत. नक्की सुप्रीम कोर्टाने या विषयामध्ये काय सांगितलंय आणि कोणकोणत्या 3 तरतुदींना सुप्रीम कोर्टाने स्टे दिलाय ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. ज्या 100पेक्षा जास्त याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती त्यांचं असं म्हणणं होतं की हा संपूर्ण कायदाच अवैध आहे, मुस्लिमांच्या धार्मिक धोरणामुळे धवळाधवळ आहे, त्यामुळे या संपूर्ण कायद्यालाच कोर्टाने बंदी घालावी किंवा अवैध असं ठरवावं. पण सुप्रीम कोर्टाने पहिली गोष्ट ही सांगितली की या संपूर्ण कायद्यावर बंदी घालता येणार नाही. सरकारसाठी त्यातल्या त्यात दिलासा एक गोष्ट जर कोणती असेल तर ती एवढीच. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश BR Gavai आणि ऑगस्टाईन जॉर्ज मसी या 2 न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर आज या विषयावर सुनावणी पार पडली. याचिका करताना सुप्रीम कोर्टाने सुनावले की आजपर्यंत तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीज वक्फ कायद्याअंतर्गत रजिस्टर का करायचा त्रास घेतला नाही? याचं उत्तर याचिकाकर्त्यांच्याकडे नव्हतं. पण पुढे याचिकाकर्त्यांनी या कायद्यातल्या काही तरतुदींच्याबद्दल शंका उपस्थित केल्या, त्यांचा गैरवापर होण्याची शक्यता उपस्थित केली. त्यावेळी 3 मुद्द्यांवर सुप्रीम कोर्टानं या कायद्यातल्या तरतुदींच्यावर बंदी घातली किंवा त्यांच्यावरती तुर्तास स्टे दिलाय, तो हंगामी आहे किंवा अंतरिम आहे. त्यातला पहिला मुद्दा, वक्फ कायदा 2025 मध्ये असं सांगण्यात आलं होतं की कुठल्याही व्यक्तीनं आपल्याकडे असलेली प्रॉपर्टी वक्फ करायला म्हणजे वक्फ बोर्डाला ती द्यायला ती व्यक्ती कमीत कमी 5 वर्ष प्रॅक्टिसिंग मुस्लिम असायला पाहिजे. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं जर नवीन नवीन मुस्लिम धर्म स्वीकारला असेल तर त्याला अशा प्रकारे आपली प्रॉपर्टी वक्फला देता येऊ नये यासाठी कदाचित हे बंधन घालण्यात आलं होतं. पण या कलमालाच सुप्रीम कोर्टाने आता स्टे दिलाय. सुप्रीम कोर्टानं असं म्हटलंय की 5 वर्ष प्रॅक्टिसिंग मुस्लिम म्हणजे इथं प्रॅक्टिसिंग मुस्लिमचा अर्थ काय? या प्रॅक्टिसिंग मुस्लिम या शब्दांचा अर्थ सरकारनं आणि त्या त्या राज्यांनी स्पष्ट करायचा आहे आणि त्यानंतरच हा कायदा किंवा या कायद्याची ही 5 वर्षाची जी टाईमलाईन आहे ती मान्य करण्यात येईल. जोपर्यंत अशा प्रकारची 5 वर्ष प्रॅक्टिसिंग मुस्लिमचं उत्तर सरकार देणार नाही तोपर्यंत हे कलम ग्राह्य धरलं जाणार नाही. म्हणजे बाकीचा कायदा अंमलात राहील पण 5 वर्षांचं हे जे कलम आहे ते लागणार नाही. वक्फ कायद्याअंतर्गत कुणीही व्यक्ती आपली प्रॉपर्टी अशा प्रकारे बोर्डाला देऊ शकतो. दुसरा मुद्दा असा होता की पूर्वीपासून असलेल्या अनेक वक्फ प्रॉपर्टीजबद्दल वाद उत्पन्न झालेले आहेत. अशा प्रॉपर्टीच्या बाबतीत ती वक्फ प्रॉपर्टी आहे किंवा नाही, मग ते कायद्याच्या अगोदरची असो किंवा नंतरची असो, हे ठरवण्याचा अंतिम अधिकार एक्झिक्युटिव्हला म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला होता, ज्या अंतर्गत जिल्हाधिकारी संपूर्ण चौकशी करून ठरवतील की एखादी प्रॉपर्टी वक्फ प्रॉपर्टी आहे की नाही. पण या कलमाला देखील सुप्रीम कोर्टानं स्टे दिलाय आणि सांगितलंय की अशा प्रकारे जर अधिकार जिल्हा कलेक्टरला किंवा सरकारी व्यक्तीला दिले तर त्याचा गैरवापर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि सरकारच त्याचा गैरवापर करू शकतो. सरकारी अधिकाऱ्याच्या मर्जीने अशा प्रकारच्या महत्त्वाच्या सेन्सिटिव्ह विषयांवर काही गोष्टी बदलल्या जाऊ नयेत यासाठी या कलमावर स्टे आणण्यात आलाय. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की प्रत्येक वक्फ बोर्डामध्ये किंवा सेंट्रल वक्फ काउन्सिलमध्ये जे काही सदस्य असतील त्यामध्ये काही गैरमुस्लिम सदस्य देखील असतील, म्हणजे इतर धर्मियांना देखील वक्फ बोर्डामध्ये स्थान दिलं जाईल असं सरकारने या कायद्यात म्हटलं होतं. पण सुप्रीम कोर्टानं सांगितलं की वक्फ बोर्डामध्ये मुस्लिम धर्मियांचंच बहुसंख्य असणं सक्तीचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशा प्रकारे वक्फ बोर्डावर किंवा सेंट्रल वक्फ काउन्सिलवर 3 पेक्षा किंवा 4 पेक्षा जास्त सदस्य असता कामा नयेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बोर्डाचा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर हा धर्माने मुस्लिमच असला पाहिजे असं देखील सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. म्हणून या सरकारच्या कलमाला देखील आता स्टे दिला गेलाय. याच्यामध्ये एकूण 3 कलमांना स्टे दिलाय. त्यातलं 3(1)(r) हे कलम, 3C(2) आणि 3C(3) आणि कलम 4 अशा प्रकारच्या 3 कलमांना आणि एक उपकलमाला या तरतुदीमध्ये सुप्रीम कोर्टानं स्टे दिलेला आहे. कोर्टानं दिलेल्या या स्टेचे याचिकाकर्त्यांनी स्वागत केलेले आहे. काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगडी जे स्वतः यामध्ये याचिकाकर्ते होते त्यांनी म्हटलंय की सरकारच्या कारस्थानाला सुप्रीम कोर्टाने एक फुल स्टॉप लावलेला आहे, ज्याबद्दल सुप्रीम कोर्टाचं त्यांनी अभिनंदन केलंय. ईदगाह इमाम आणि All India Muslim Personal Law बोर्डचे सदस्य मौलाना खालिद रशीद यांनी देखील या निर्णयाचं म्हणजे अंतिम निर्णयाचं स्वागत केलंय आणि असं म्हटलंय की हा एक प्रकारचा सुरुवातीचा विजय आहे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डासाठी. पण ही काही कलमं वगळता इतर कलमांना मात्र सुप्रीम कोर्टाने कोणत्याही प्रकारचा धक्का लावलेला नाही. वक्फ बाय युजर किंवा इतर अनेक कलमं आहेत जी सरकारनं 2025च्या कायद्यांतर्गत आणली होती, ज्यामध्ये रजिस्ट्रेशन करणं सक्तीचं केलं होतं. अशा काही कलमांना सुप्रीम कोर्टानं वैध ठरवलेलं आहे आणि त्या अंतर्गत कामकाज चालूच राहणार आहे. आता याबद्दल केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू मांडायची आहे. ज्या कलमांना सुप्रीम कोर्टाने स्टे दिला आहे त्याबद्दल आपली भूमिका भारताचे अटर्नी जनरल कोर्टामध्ये स्पष्ट करतील. त्यानंतर मग सुप्रीम कोर्ट ठरवेल की ही सर्व कलमं वैध आहेत की अवैध आहेत, यामध्ये काही अंतिम तोडगा निघू शकतो का. पण तुर्तास आजच्या या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे वक्फ बोर्डाच्या कायद्यामध्ये केंद्र सरकारने केलेले जे बदल होते 2025च्या कायद्याअंतर्गत ते सगळेच निष्प्रभ ठरतात की काय असं वाटायला लागले. कारण या संपूर्ण कायद्यामधल्या ज्या काही महत्त्वाच्या तरतुदी होत्या, जी काही कलमं होती ज्याचा वापर करून सरकार या प्रॉपर्टीजवरती कंट्रोल करू पाहत होतं, त्यामध्ये पारदर्शकता आणू पाहत होतं, त्यातल्या महत्त्वाच्या कलमांवरच सुप्रीम कोर्टाने स्टे आणलाय. पण या प्रकरणामध्ये डेव्हलपमेंट चालू राहील, सरकार आपली बाजू मांडेल, त्यानंतर याचिकाकर्ते आपली बाजू मांडतील आणि पुढं काय होतंय त्यावर आपलं लक्ष राहीलच. तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढंच. सुप्रीम कोर्टाच्या या भूमिकेबद्दल आणि सुप्रीम कोर्टानं हा जो निर्णय दिलाय त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.